Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ñyahrivarcha theccha आणि भाकरी. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा. व्ह्युअर्स नाही वाढलं की काम करण्याचं प्रोत्साहन कमी होतं, असं वाटतं की इथेच थांबावं. कंटिन्यू राहण्यासाठी प्लीज तुमचा एक लाईक, शेअर, सबस्क्राईब महत्त्वाचं आहे. पाहूयात. तर गावाकडे जेव्हा शेतात, मळ्यात किंवा रानात जातात तेव्हा न्याहारीवर ठेचा आणि भाकरीच घेऊन जातात. तर सर्वात आधी आपण भाकरी बनवून घेऊयात. तर किचन ओट्यावरच मी असा रुमाल अंथरून घेतला, म्हणजे परात सरकणार नाही. आणि त्यानंतर त्यावर मोठा ताट किंवा परात ठेवलं. आता भाकरी बनवण्यासाठी पीठ घेऊयात. तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. जेवढी भाकरी बनवायचं तेवढं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर यात घालूया अगदी थोडंसं मीठ. आता यावर हाताने असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ भिजवून घ्यायचं. लागेल तसं पाणी घ्यायचं आणि मग एकसारखा हा गोळा बनवायचा. परातीला घासत घासत हे पीठ असं भिजायचं, म्हणजे यामध्ये जी एखाद गुठळी असते तीही मुडून जाते. हा रुमाल कोरडा आहे म्हणून परात थोडीशी सरकती आहे. तर तुम्हाला असं नसेल जमत तर तुम्ही हातावरच गोल असा उंडा बनवून घेऊ शकता आणि मग त्याला असा प्रेस करून द्यायचा. आता हा जो रुमाल आहे हा आपण काढून घेऊयात आणि परातीखाली असा ओला रुमाल टाकूयात, म्हणजे परात भाकरी थापताना सरकणार नाही. तर मी पहा परातीच्या खाली ओला रुमाल ठेवला. आता परातीवर पीठ टाकून भाकरीचा असा हा उंडा ठेवून एका हाताने अगोदर अशी गोल करायची, मग नंतर दोघं हातांनी ही भाकरी थापायची. हे पहा, दोघं हातांनी एकसारखं हे गोल फिरवायची आणि मग एकसारखी गोल गरगरीत भाकर थापली जाते सर्व बाजूनी. जिथे आकार नसेल एका हाताने असा आकार द्यायचा, म्हणजे भाकरी मस्त अशी गोल गरगरीत येते आणि एकसारखी चारही बाजूने थापली जाते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी बारीक पातळसर आणि गोल भाकरी थापली गेली. आता भाकर उचलताना भाकरीच्या खाली असं हात घालून दोघं हातावर ही भाकरी घ्यायची. आता इकडे मी तवा गरम करायला ठेवलाच होता आधी. तवा गरम झाला किंवा नाही असा पाण्याचा शिंपडा मारून पाहायचा. पाणी पटकन आटलं म्हणजे समजायचं की तवा आपला मध्यम असा गरम आहे. आणि भाकरी टाकून घ्यायची, त्यावर लावायचं पाणी. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा, जास्त मोठ्या आचेवर ठेवू नये, नाहीतर भाकर खाली करपते. आणि आता भाकर उलटताना सुरुवातीला अशा बाजूच्या कडा मोकळ्या करायच्या हे पहा, आणि मग नंतर एका हाताने भाकर उचलून पलट बाजू करायची. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी एका बाजूने भाकर भाजली गेली आहे. आता गॅस मध्यम आचेवर ठेवूनच आपण ही भाकर भाजायची. भाकर भाजली किंवा नाही तर अशा याच्या कळा मोकळ्या होतात. मग उलथाण्याने चारही बाजू अशी भाकर शेकून घ्यायची. जिथे भाजली नसेल तिथे जे किनार आहेत भाकरीचे ते असे भाजायचे. हे पहा, आणि सर्व बाजूने भाजली गेल्यानंतर मग हिला अशी उलट करायची.
गॅस आता मोठ्या आचेवर करायचा म्हणजे याला पापड मस्त येतो. तर हे पहा, टम्म अशी आपली भाकर फुगली आहे. आता भाकर आपण काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशा भाकरीला पोपडा आला आहे, पापड आला आहे आणि भाकरी आता काढून घेऊया. चारही बाजूने मस्त भाकरी भाजली गेली आहे आणि एकदम पापडदार भाकरी झाली आहे. तर याच पद्धतीने सर्व भाकरी थापून घेऊ आणि याच गरम तव्यावर आपण मिरचीचा ठेचाही बनवू. आता मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी मिरच्या घेतल्या आहेत एका वाटग्यामध्ये. मिरचीची अशी देठं काढून घेऊयात सुरुवातीला. ही मिरची जरी दिसायला जाड दिसत असेल पण ही थोडीशी तिखट आहे म्हणून मी यामध्ये टमाटाही घालणार आहे. तसं न्याहारीवरच्या ठेच्यावर टमाटा नसतो, नुसता मिरची लसणाचाच ठेचा असतो. आता याची सर्व देठं काढून घेतली. आता मिरची धुवून घेऊयात. मिरची एक ते दोन पाण्याने अशी मी इथेही धुवून घेतली. आता त्याच वाटग्यामध्ये पुन्हा मिरची घातली. सर्व पाणी मिरचीचं निथळून घेतलं आणि ठेचा बनवण्यासाठी इथे मी लसणाची एक गाठ आणि थोडीशी कोथिंबीरही घेतली. आता मिरची अशी मोडून घेऊयात. जी मिरची जरा जास्त मोठी ती दोन ते तीन तुकड्यांमध्ये अशी मोडून घेतली. हे पहा, आता आपण जो भाकरी बनवून घेतला होता तोच तवा गरम आहे. त्याच तव्यावर आपण आता ही मिरची घालूयात आणि मिरचीवर घालूया थोडंसं तेल आणि मिरची चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. सुरुवातीला थोडीशी अशी मिरची भाजत आली की यासोबतच आपण भाजून घेऊयात टमाटा. तर मिरची मी अशी एका बाजूला करून घेतली आणि एक लहान आकाराचा टोमॅटो असा दोन फोडींमध्ये करून तव्यावरच भाजून घेते. मिरची थोडीशी तिखट आहे म्हणून मी टमाटा घातला. टमाट्यानेही मस्त असा स्वाद येतो ठेचायला. तुम्ही कधी घातला नसेल टमाटा तर एकदा करून पहा या पद्धतीने. तसं न्याहारीवर लसण मिरचीचा ठेचा असतो पण ही मिरची थोडी एकदमच झणझणीत आहे म्हणून तिखटपणा या टमाट्याने कमी होईल. आता लसणाच्या फोडी घालून घेतल्या आणि लसूणसुद्धा मिरचीसोबत चांगला भाजून घ्यायचा. टमाटा मिरची लसूणही थोडंसं मऊ पडले आहेत. आता वरून थोडंसं मीठ घालूयात. मिरची माफ करा, मिठाने मिरची थोडीशी अजूनच मऊ होईल. आणि तुम्ही पाहू शकता आता मिरचीही मस्त अशी सर्व बाजूने भाजली गेली आहे आणि थोडीशी मऊ झाली आहे. लसणालाही मस्त अशी डाग पडली आहेत. आता यावर घालूयात आपण कोथिंबीर.
तर कोथिंबीर मी अशी ही हाताने तोडून घेते. मस्त असं ठेच्याला स्वाद येतो. चिरण्यापेक्षा अशी हाताने तोडून घेतली मिरची कोथिंबीर तर अजूनच मस्त स्वादिष्ट असा ठेचा होतो. आता सर्व हे मिक्स करून घेतलं आणि मिक्स केल्यानंतर तुमच्याकडे जर पितळी तांब्या असेल तर तुम्ही तांब्यानेही हा मिरचीचा ठेचा तव्यावरच असा ठेचून घेऊ शकता. मी इथे मुसळीने हा ठेचा असा ठेचतीये. हे पहा, मिरची अशी प्रेस करून घ्यायची. गॅस मी मंद आचेवरच ठेवला आहे आणि मंद आचेवर ठेवूनच असा ठेचा हा इथे मुसळीनेच ठेचून घेत आहे. हा ठेचा खायला फार मस्त लागतो, एकदा करून पहा. आता ठेचा आपला तयार आहे. आता गरमागरम भाकरीवर आपण गरमागरम ठेचा घालूयात आणि ठेच्यावर घालूयात थोडंसं कच्चं तेल. कच्च्या तेलानेही अजून मस्त लागतो आणि हाताने फोडून घेतलेला कांदा. तर आपलं तयार आहे रानातलं मळ्यातलं न्याहरीवरचा ठेचा आणि भाकरी. तुम्ही बाजरीच्या भाकरीऐवजी जी भाकरी तुम्ही खात असेल, नाचणीची, ज्वारीची, तांदूळाची किंवा कळण्याची, त्या भाकरीसोबतही ठेचा छानच लागतो. आवडली असेल गावरान पद्धत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.